नमस्कार, T V next मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील तमाम भाविकांना आषाढी वारीचे वेध लागलेले आहेत आणि बहुतांश वारकरी संप्रदायातील मंडळी आणि इतर भक्तगण वारीच्या दिशेने वाटचाल करत पंढरीकडे पोचलेले आहेत. आषाढी एकादशीनिमित्त विठुरायाचं दर्शन घेऊन आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे भाविक वारकरी विठ्ठलाच्या चरणी लीन होणार आहेत. या विठ्ठलाचा महिमा अतिशय अगाध आहे आणि त्याचं रूप मनोमन साठवण्यासाठी आणि याची डोळी देही याची डोळा ते रूप पाहण्यासाठी आज असंख्य भाविक वारकरी पंढरनगरीत दाखल झालेले आहेत. श्री विठ्ठलाला कानडा का म्हणतात असा एक प्रत्येकाला प्रश्न पडलेला असतो. खरं म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी शेषशाही भगवान श्री विष्णू शयन करतात आणि कार्तिकी एकादशी दिवशी जागृत होतात अशी एक समजूत आहे. आषाढी एकादशी एकादशी म्हणजे आषाढ महिन्यातील एकादशी तिथी. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असंही म्हटलं जातं. हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानण्यात येतो. या दिवशी देव निद्रित निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. वारीची परंपरा ही आठशे वर्षापेक्षाही अधिक जुनी असल्याचं सांगितलं जातं. पायी वारीची परंपरा तेराव्या शतकामध्ये असल्याचा उल्लेख आढळतो. आजही महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखो भाविक विठ्ठल नामाचा गजर करत ही धार्मिक आणि सांस्कृतिक पारं परंपरा जपत आहेत. आषाढी एकादशीची वारी ही खूपच मोठी आणि महत्वाची असते. आळंदीमधून संत ज्ञानेश्वर यांच्या पादुका आणि देहू या स्थळावरून संत तुकाराम महाराज यांच्या पादुका पालखी ठेवून ती पालखी रथातून पंढरपूर मार्गस्थ झाली आहे. जवळपास ही पं पंढरी जवळ पोहोचलेली आहे. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचं दैवत असून आषाढी एकादशीला इथं वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी असं म्हटलं जातं. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोह पोहोचले आहेत. चंद्रभागेत स्नान करून ते विठ्ठलाचं दर्शन घेणार आहेत. महाराष्ट्रातील तसेच आंध्र कर्नाटकातील कोट्यावधी भाविकांचं आराध्य दैवत म्हणजे श्री विठ्ठल होय. महाराष्ट्रातील भागवत वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत विठ्ठल हे आहे. विठ्ठल, पांडुरंग, पंढरीनाथ अशी अन्य नावेही त्याची आहेत. पंढरपूर येथील विठ्ठलाच्या मंदिरातल्या सोळखांबी मंडपातील एका खांबावर कोरलेल्या संस्कृत आणि कन्नड लेखातील संस्कृत आणि कन्नड अशा दोन्ही भाषा भाषात पंढरपूरचा निर्देश पंडरंगे असा केलेला आढळतो. पंडरंगे हेच पंढर पंढरपूरचं मूळ नाव असून ते कानडी आहे. या नावावरूनच पांडुरंग क्षेत्र, पांडुरंगपूर, पांढरीको पांढरी क्षेत्र, पांढरीपूर, पांढरी आणि पंढरपूर अशी क्षेत्रनामे तयार झाली असण्याची शक्यता आहे. विठ्ठलाला पांडुरंग असंही म्हटलं जातं. पांडुरंग हे नाव पंढरगे या मूळ क्षेत्रनामावरून आलं आहे. पांडुरंग या शब्दाचा अर्थ शुभ्र रंग असा होतो. विठ्ठलापासून विठोबा हे नाम प्रचारात आलं. विठ्ठल हा शब्द विठ्ठल या शब्दापासून आलेला असावा असं जाणकारांचं मत आहे. विठ्ठल देव हा दूर रानावनात असणारा देव आहे असं मानलं जातं. विष्णू या शब्दाचं कानडी अपभ्रष्ट रूप विट्टी असं होतं आणि विट्टी शब्दावरूनच विठ्ठल हे रूप तयार झालं असं म्हटलं जात आहे. इटू, इठू, इटुवा, इठुबा ही विठ्ठलाची मराठी मराठी बोलीतील नामोच्चारणे आहेत. इटू असा शब्द तमिळ भाषेत सुद्धा आलेला आहे. त्याचा अर्थ कमरेवर हात ठेवलेला असा होतो. विठ विठेवर जो उभा तो विठ्ठल अशी एक व्युत्पत्ती दिली जाते. विठ्ठल हा कानडा आहे. श्री ज्ञानदेवानी विठ्ठलाला कानडा आणि कर्नाटकू अशी विशेषण सांग सांगितलेली आहेत. एकनाथांनी तर तीर्थ कानडे, देव कानडे, क्षेत्र कानडे पंढरीये असा असं म्हटलं आहे. तर नामदेवानी कानडा विठ्ठल तो उभा विभेवरी असं लिहिलेलं आहे. कानडा म्हणजेच अगम्य असा अर्थही संतांनी केलेला असा अर्थही संतांनी विठ्ठलाबाबत केलेला आहे. कर्नाटकू या शब्दाचा कर्नाटक प्रदेशाशी संबंध नसून कर्नाटकू म्हणजे कर्नाटकू या लीला दाखवणारा असंही मत अभ्यासकांनी व्यक्त केलेलं आहे. ते नक्कीच योग्य असं म्हटलं पाहिजे. परंतु पंढरपूर हे महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या राज्याच्या सीमेवर आहे. त्याचं प्राचीन नाव पंढरगे हे कानडीच आहे. विठ्ठलाचे बहुतेक सेवेकरीही कर्नाटकातले आहेत. या गोष्टीची कानडा म्हणण्यास कारणे कारणे या गोष्टी ही काय रिपीट रिपीट विठ्ठलाचं अनेक विठ्ठलाचे अनेक सेवेकरीही कर्नाटक कर्नाटकातले आहेत. या गोष्टीही कानडा म्हणण्यास कारण ठरू शकतात. श्री विठ्ठल हे महाराष्ट्र कर्नाटकच्या तसेच आंध्र प्रदेशच्या सांस्कृतिक एकतेचं आणि प्रेमाचं प्रतीक आहे.
विठ्ठल देवता पंढरपूरला प्रगटण्याची सर्वमान्य कथा म्हणजे भक्त पुंडलिकाची कथा. सर्व संतांनी आणि अन्य भाविकांनी ती स्वीकारलेली आहे. पंढरपुरातील विठ्ठलाच्या प्रकटनासंबंधी आणखीन एक कथा आहे. त्यातील एक म्हणजे दिंडीरव वनामध्ये दिंडीरव याच नावाच्या एका दैत्याचा वध करण्यासाठी करण्यासाठी विष्णूनं मल्लिकार्जुन शिवाचं रूप घेतलं आणि त्याचा वध केला. पंढरपूर इथं भीमा नदीकाठी दिंडीरवन म्हणून दिंडीरव वन म्हणून एक ठिकाण आहे. त्याचा या कथेतील दिंडीरव वनाशी संबंध असावा अशी शक्यता आहे. दुसरी कथा म्हणजे कृष्णानं द्वारकेत आल्यानंतरही राधेशी असलेली मैत्री सोडली नाही, म्हणून रुक्मिणी रुसून दिंडीरव वनात येऊन राहिली आणि तिची समजूत काढण्यासाठी कृष्ण हा आपल्या गाई गोपाळांसोबत आला आणि गोपाळ वेश धारण करून रुक्मिणीचं रुक्मिणीला भेटावयास गेला. तेव्हा त्यानं गाई गोपाळ गोपाळांना गो गोळा गोपाळपूरला ठेवलं होतं. पंढरपूरजवळ गोपाळपूर नावाची वाडी आहे. वाडीमध्ये या गावाला भेट देण्याची प्रथा आहे. तिसरी कथा म्हणजे पद्मा नावाच्या एका सुंदर तरुण स्त्रीनं इष्टवर मिळावा म्हणून तपश्चर्या केली. तेव्हा विष्णू तिच्यापेक्षा मनोहर रूप धारण करून तिच्या समोर प्रकट झाले. त्या रूपाचा तिला मोह पडला. तिचं वस्त्र गळून पडलं आणि केस मोकळे झाले. पुढे तिच्या नावानं मुक्तकेशी नावाचं तीर्थ निर्माण झालं. पंढरपूरची विठ्ठल देवता आणि आंध्र प्रदेशातील तिरुमलाई येथील व्यंकटेश या दोन देव देवामध्ये साम्य आहे. विठ्ठलाप्रमाणे व्यंकटेश हा हाती शस्त्र नसलेला आणि शांत असा देव आहे. त्याचा डावा हात कमरेवर असून उजवा हात त्याच्या भक्तांना वर देत आहे. विठ्ठलाच्या काही मूर्ती अशाच प्रकारच्या आहेत. पांडुरंग महात्म्याप्रमाणेच व्यंकटेशाची व्यंकटेशाशी संबंधित संस्कृत महात्म्य ग्रंथ आहेत. रुसलेल्या रुक्मिणीची समजूत काढण्यासाठी कृष्ण अर्थात विठ्ठल पंढरपूरला आले. त्याचप्रमाणे व्यंकटेशही रुसलेल्या लक्ष्मीसाठी तिरुमलाई येथे आले होते, अशी कथा सांगितली जाते. विठ्ठल आणि व्यंकटेश या दोन्ही देवांना जाड घोंगडं अत्यंत प्रिय आहे. व्यंकटेश देवता व्यंकटेचलावर एका चिंचेच्या झाडाखाली असलेल्या वारुळात प्रगट झाले आणि अशी कथा सांगितली जाते.
पंढरपूर येथील दिंडीर दिंडीर वन हे चिंचेच्या झाडाचं वन होतं अशी या देवता संदर्भातली साम्य स्थळे आहेत. मराठी संतांनी अनेकदा विठ्ठलाला बुद्ध वा बौद्ध असं म्हटलं आहे. संत जनाबाईंनी एका अभंगात असं म्हटलं आहे की कृष्णावतारी कंसाचा वध करणारा माझा विठ्ठल हा आता बुद्ध होऊन अवतरला आहे. विठ्ठल हा युद्ध बुद्धाचा अवतार आहे असं एकनाथांनी आपल्या एका अभंगात म्हटलेलं आहे. विठ्ठल हा कृष्णानंतरचा विष्णूचा नववा अवतार आहे अशी काही संतांची श्रद्धा दिसते. पंढरीच्या वाटेवर पालखीतील नयनरम्य असे रिंगण सोहळे सध्या आपल्याला पाहायला मिळतात. <clears throat> मात्र नक्की रिंगण का केलं जातं असा प्रश्न अनेकांना पडलेला असतो. पायीवारी करत असताना विसाव्याच्या ठिकाणी आनंद उत्सव आणि आपल्या सोबत असणाऱ्या संतांना प्रदक्षिणा घालण्यासाठी रिंगण सोहळा होतो असं मानलं जातं. विसाव्या विसाव्याच्या ठिकाणी रिंगण झाल्यानंतर परमात्मा विठ्ठल भेटीची ओढ अधिक जाणवू लागते. यासाठीच रिंगण सोहळ्याला पंढरीच्या वारी पंढरीच्या वारीमध्ये पायी वारीत अनन्यसाधारण महत्व आहे. नाचत जाऊ त्याच्या गावारे, खेळिया सुख देईल विसावारे अशा संत वचनाप्रमाणे वारकरी भक्त हे आपल्या आराध्य असणाऱ्या भगवा भगवान पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी नाचत गात पंढरपूरला आलेले आहेत. यामधील विसावा क्षणी वारकऱ्यांना आनंद मिळावा म्हणून आनंदाचा सर्व स्वर्गसुख सोहळा हा रिंगण समजला जातो. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यात पाच गोल रिंगण तर तीन उभे रिंगण असतात. रिंगण सोहळा प्रामुख्यानं गोल रिंगण आणि उभं रिंगण अशा दोन प्रकारात होत असतात. गोल रिंगणामध्ये संतांच्या पादुका मधोमध ठेवून त्या पादुकांना प्रदक्षिणा करण्याची एक परंपरा आहे. यामध्ये अनेक वेळाला वारकरी खेळ आणि भजन करतात. उभे रिंगण हे सरळ रेषेत होते. यामध्ये पंढरीच्या वाटेकडे जाणारा मार्ग हाच भक्ती मार्गाचा सुख सोहळा आहे असा आभास होतो असं प्रामुख्यानं मानलं जातं. पालखी सोहळ्यातील गोल रिंगणामध्ये प्रामुख्यानं संत ज्ञानेश्वर महाराज असतील किंवा संत तुकाराम महाराज असतील यांच्या पादुका आणि पालखी एका मोठ्या मैदानात मधोमध ठेवल्या जातात आणि मग रिंगण होत असतं. हा रिंगण सोहळा अतिशय देखणा असतो. या रिंगणातून संतांच्या पादुकांना प्रदक्षिणा केली जाते अशी भावना आहे. या पादुकांच्या भोवतीने प्रारंभी मानाचे अश्व हे दौड करत असतात. या अश्वावर साक्षात संत विराजमान झाले आहेत असं मानलं जातं आणि तशी भक्तांची भावनाही आहे. हा अश्व पाव धावल्यानंतर अश्वाच्या टापेखालची माती आशीर्वाद आशीर्वाद म्हणून कपाळी लावण्याची एक भक्तांची धडपड असते. अश्वाची धाव झाल्यानंतर विणेकरी, पखवाजवादक आणि डोक्यावर तुळस घे घेतलेल्या महिला ह्या देखील धावत असतात. रिंगण सोहळा हा पायी वारीत चालत असताना शिणवटा घालवण्याचं एक माध्यम म्हणून पाहिलं जातं. यातून नवी ऊर्जा घेऊन पुन्हा एक एकदा पायी चालण्यासाठी भाविक सज्ज होत असतो. उभे रिंगण सोहळा हा प्रामुख्याने संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यात आपल्याला पाहायला मिळतो. तो जास्ती प्रमाणात असतो. यामध्ये पंढरपूरच्या वाटेवर अर्धा मैल मानाचे अश्व हे धावत असतात. हे अश्वावर संत विराजमान आहेत अशी भावना एक वारकऱ्यांच्या मनामध्ये असते. यातून आपला अंतिम विसावा पंढरपूर आहे. पंढरपूरच्या रस्त्याचा इशारा हा रिंगण सोहळ्यातून होतो अशी एक भावना आजकालच्या नव्या पिढीतील वारकऱ्यांची आहे. गोल रिंगणाप्रमाणेच उभे रिंगण सोहळ्यात टाळकरी, विणेकरी अश्वाच्या मागे धावतात. यामध्ये केवळ संतांच्या पादुकांना प्रदक्षिणा होत नाही, मात्र पंढरीच्या वाटेकडची वाटेकडची ओढ अधिक दृढ होत असते. रिंगण सोहळ्यामध्ये केवळ अश्व धाव धावतोच असं नाही, अश्वाच्या सोबतीनं धावणारे विणेकरी, टाळकरी यांचं यांचंही भजनी रंगात रंगून उडीचा खेळ मोठ्या प्रमाणावर रंगत असतो. यामध्ये अनेक वेळाला भजन करत असताना व उडीचा खेळ खेळताना वारकरी भक्त मनोरे लाव लावताना दिसतात. हा खेळ खेळताना वारकऱ्यांच्या मुखी केवळ विठ्ठल नामाचा जयघोष असतो. अशा वारकरी खेळामधून पंढरीच्या वाटेवर पायी चालण्याची अधिक ऊर्जा मिळते अशी एक धारणा आहे.